प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी देखील आणि यांच्या यशामध्ये देखील सर्वात मोठा हात तो म्हणजे मा रमाईचा. मा रमाईचा जन्म हा सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला झाला. वडील भिकू धोत्रे लाकूड व्यवसाय करायचे. जसे जसे मा रमाई ही तारुण्यात आली त्या मग त्यावेळेस भिकू धोत्रे आणि त्यांची पत्नी यांचा मृत्यू झाला. पुढे रमाईचे काका यांनी म्हणजेच वांगलकर यांनी रमाईला मुंबईला आणले. एका भाजीमंडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मा रमाईचा विवाह सोहळा पार पडला. मा रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विवाह सोहळा हा चार एप्रिल एकोणीसशे सहा रोजी पार पडला. मा रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विवाह सोहळ्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मॅट्रिक परीक्षा पास होऊन सयाजीराव गायकवाड यांची स्कॉलरशिप घेऊन अमेरिकेत शिक्षण शिक्षणासाठी गेले असता मा रमाईने इकडे स्वतः सांभाळले. मा रमाईला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकूण चार मुले. ग सर्वात मोठा गंगाधर, त्यानंतर रमेश, इंदू आणि रजंता ही चारही मुलं मा रमाईची जिवंत राहू शकली नाही. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि मा रमाईने यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला. त्यांना वैद्यकीय शिक्षण देऊन त्यांना डॉक्टर देखील बनवलं. प्रत्येक यशामध्ये एक ना एक स्त्री ही पाठीमागे असते असं म्हणतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक यशामध्ये ही मा रमाईच आहे असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सांगून त्यांच्या B R Ambedkar thoughts of Pakistan या पुस्तकामध्ये त्यांनी आपल्या श्रेय हे आपल्या रमाईला दिलं होतं. अशा या थोर रमाईचं निधन सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसला रजंता हिंदू कॉलनी मुंबई येथे झालं. अशा अशा थोर मानवाला भीमजयंती दिव निमित्त माझा मानाचा मुजरा आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक आणि शेअर नक्कीच करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. जय महाराष्ट्र पब्लिक.